आवाज येतोय का चेक करा एकदा. पेपर जो आहे काहीतरी टेक्निकल एरर आहे मे बी यूट्यूबला किंवा काही नेटवर्क प्रॉब्लेम असेल, सो त्याच्यामुळे काहीतरी एरर येत आहे आणि व्हिडिओ स्टॉप होत आहे. सो जर व्हिडिओ स्टॉप झाला सो मी तो रेकॉर्ड करून टाकेन, ठीक आहे. सो पाच मिनिटं आपण त्याच्याबद्दल बोलूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेपर जो आहे तर हा पेपर जो आहे हा खूप जास्त लेंदी होता. आजचा पेपर जो आहे हा आजचा पेपर खूप जास्त लेंदी होता. आता हा लेंदी का पेपर होता, कारण जर आपण सुरुवातीला जर हिस्ट्रीचे प्रश्न बघितले तर हिस्ट्रीच्या प्रश्नांमध्ये वन लाईनर प्रश्नांपेक्षा जे मल्टी लाईनर प्रश्न आहेत हे प्रश्न जास्त होते आणि त्या प्रश्नांमध्ये आपल्याला सगळ्या ऑप्शनवरती विचार करायला लागत होता. त्याच्यानंतर जर आपण भूगोलाचा पेपर बघितला किंवा भूगोलाचे प्रश्न बघितले तर सेम भूगोलाचे प्रश्न आज आयोगाने असे दिलेले होते की भूगोलामध्ये खूप जास्त सेंटेन्सेस आयोगाने टाकलेले होते आणि त्या सगळ्या सेंटेन्सवर आपल्याला विचार करावा लागत होता आणि त्यामुळे त्या सेंटेन्सवर विचार करण्यामध्ये वेळ जात होता भूगोलामध्ये आणि त्या सगळ्याच सेंटेन्समध्ये आयोगाने फॅक्ट दिलेले होते आणि त्या फॅक्ट इलिमिनेशनमध्ये आणि त्या फॅक्टवरती आपल्याला विचार करण्यासाठी सगळ्या ऑप्शनचं जे आपल्याला इलिमिनेशन करावं लागतं त्या इलिमिनेशन करण्यासाठी आपल्याला वेळ लागतो. सो त्याच्यामुळे इतिहासाचा पेपर लेंदी होता, भूगोलाचा पेपर जो आहे किंवा भूगोलाचे प्रश्न जे आहे ते भूगोलाचे प्रश्न सुद्धा लेंदी होते. त्याच्यानंतर जर आपण करंटचा विचार केला तर करंट जे आहे हे टोटली आपण असं म्हणूया की आउट ऑफ बॉक्स होतं. Okay, so out of box म्हणजे काय जे आहे तर ते भरपूर वेगळे करंटचे प्रश्न जे आहे ते भरपूर वेगळे करंटचे प्रश्न होते आणि सगळेच ऑप्शन जे आहे ते आपल्याला बरोबर वाटतील असे आयोगाने आज पेपरमध्ये सेट केलेले होते. की कारण जसं आपण लॉजिक आणि अप्रोचने विचार करतो तर करंटमध्ये असे प्रश्न म्हणजे असे जे ऑप्शन आयोगाने तयार केलेले होते आजच्या पेपरमधले आणि जे काही दोन थीमवरती आयोगाने प्रश्न विचारलेले होते, एका ह्याच्यात थीम बरोबर दिली, एका ह्याच्यातली थीम चुकवली. जम्मू काश्मीरचा प्रश्न होता, जम्मू काश्मीरच्या त्या प्रश्नामध्ये आयोगाने एक चुकीचं दिलेलं आहे. म्हणजे सगळ्या ठिकाणी आयोगाने काही ना काही काही ना काही चुकीची जी माहिती टाकलेली होती, चुकीचे जे फॅक्ट टाकलेले होते तर ते आपल्याला काढणं इतकं सोपं नव्हतं जितकं की आता तुम्हाला कुणीही सांगेल यूट्यूबवर येऊन की असं करायचं होतं तसं करायचं होतं. हे असं आणि तसं जे आहे हे पेपरच्या त्या एक तासाच्या त्या हॉलमध्ये, एक्झाम हॉलमध्ये आपल्याला आपल्याला काही कोणालाच जमत नाही आणि म्हणून याला आपण स्पर्धा परीक्षा म्हणतो. कारण एक तासाच्या याच्यामध्ये तुम्हाला पुढची वीस गणितं सॉल्व्ह करायची आहेत आणि तुम्हाला इतके सगळे लेंदी प्रश्न सुद्धा सॉल्व्ह करायचे आहेत. त्याच्यानंतर जो सगळ्यात आपल्याला वाटणारा आपल्याला जो इझी वाटणारा जो पॉलिटी आहे तर त्या पॉलिटीमध्ये आयोगाने एकाच प्रश्नात चार चार पाच पाच कलमं विचारली, एकाच प्रश्नामध्ये चार चार वाक्य की जिथे त्यांनी असे फॅक्ट दिले की ते आपल्या रोजच्या कॉमन याच्यातले ते फॅक्ट नव्हते, बरोबर.
आणि इतकी जास्त मोठे मोठे सेंटेन्सेस दिलेले होते आयोगाने पॉलिटीच्या प्रश्नांमध्ये की तिथे तुम्हाला भरपूर वेळ लागत होता की त्या प्रश्नांची उत्तरं काढण्यासाठी, इलिमिनेशन करण्यासाठी. आणि लगेचच ते जवळजवळचे आयोगाने कलम जी आहेत ती दिलेली होती. एकशे अठ्ठावन्न विचारलं, एकशे छप्पन विचारलं, एकशे पंचावन्न विचारलेलं आहे, मूलभूत कर्तव्य विचारले, त्याच्यात मूलभूत हक्क टाकलेत, मूलभूत हक्कात जे मूलभूत कर्तव्य आहे त्याचं विधान टाकलेलं आहे, मार्गदर्शक तत्वाचं विधान टाकलेलं आहे एका कलमामध्ये. एकशे अडुसष्ट आहे, एकशे अडुसष्ट जो आहे जो हा एकशे अडुसष्ट जो आहे एकशे अडुसष्ट कलम आपल्याला विचारलेलं होतं. सो असा भरपूर पॉलिटीचा भाग जो आहे हा आयोगाने भरपूर जास्त लेंदी केला, बरोबर. त्याच्यानंतर जी गणितं आहेत ही गणितं अशी होती की जी टिपिकली आपण फॉर्म्युला टाकला आणि आपण गणित सोडवलं किंवा आपण पेन पेन्सिल घेतली आणि कॅल्क्युलेशन केलं आणि गणित भराभर आपण पूर्ण सोडवलं आणि तरी सुद्धा फायनली आपलं उत्तर आलं, तर अशी उत्तर नव्हती, अशी काही गणितं नव्हती. गणितं जी होती ती लॉजिक बेस होती. काही प्रश्न होते की ज्यांची उत्तर लगेचच समजतील अशा पद्धतीने. पाच सहा गणितं अशी होती की ज्याच्यामध्ये बघितल्या बघितल्याच तुम्ही जर ऑप्शनवरनं जर गणितं सॉल्व्ह करत असाल तर तुम्हाला त्या ऑप्शनचा वापर करून खूप चांगली पाच ते सहा उत्तरं जी आहेत ही आरामात काढता येत होती. बाकी दहा बारा प्रश्न जे आहेत किंवा दहा बारा गणितं जी आहेत, काय होतं की वेळ आपल्याकडे जेव्हा पंधरा मिनिटं किंवा वीस मिनिटांचा जेव्हा वेळ राहतो तेव्हा आपण खूप जास्त पॅनिक होतो आणि जेव्हा आपण खूप पॅनिक होतो तेव्हा आपल्याला जरी गणित येत असलं तरी सुद्धा आपण ते सॉल्व्ह नाही करत, आपण गिव्हअप करतो. हा आपल्या सगळ्यांचा प्रॉब्लेम आहे, आपण आपण सगळेच करतो, इवन मी सुद्धा. सो आपण हे सगळेच असाच पेपर सॉल्व्ह करतो. फारच कमी विद्यार्थी असतात की जे त्या शेवटच्या वेळापर्यंत काय करत नाही, गिव्हअप करत नाही आणि अगदी शेवटच्या सेकंदापर्यंत ते गोल करत राहतात, गणिताचं कॅल्क्युलेशन करत राहतात. त्यांना असं वाटतं की गणितं सुटतील आणि गणितं आपण जे आहेत हे आपण करूया. ओके, सो अशा पद्धतीने आपला हा आजचा पेपर जो आहे हा जितका सोपा वाटतोय किंवा जितकं आत्ता समोरून लोक उत्तरं सांगत आहेत, जितकी फास्ट उत्तरं सांगत आहेत, तितका हा पेपर जो आहे हा तितका पेपर सोपा नव्हता. त्यामुळे कुठल्याही पद्धतीने पॅनिक होण्याची गरज नाहीये. पेपरचा कट ऑफ जो आहे हा पेपरचा कट ऑफ शंभर टक्के कमीच लागणार आहे. म्हणजे जसा गेल्या वर्षी मी तुम्हाला सांगते ग्रुप सीचा जसा कट ऑफ लागलेला होता त्या ग्रुप सीच्या कट ऑफ इतकं इतकं खाली नाही, पण थोडासा त्याच्याच आजूबाजूला कुठेतरी कट ऑफ जो आहे हा कट ऑफ लागणार आहे. जितका गेल्या वर्षी कट ऑफ लागलेला होता साडेबासष्ट, तितका या वर्षी कट ऑफ शंभर टक्के नाही दोनशे टक्के लागणार नाही, त्याच्यापेक्षा सहा सात आठ मार्क कट ऑफ शंभर टक्के खाली येणार आहे, हे मी तुम्हाला सांगते. कारण पेपर मी हा मी सुद्धा पेपर दिलेला आहे आणि माझे पण जर मी सगळे प्रश्न जर बघितले तर जवळजवळ चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर असे ते प्रश्न म्हणजे बरोबर येत आहेत, टोटल सगळे जे आहेत तर ते बरोबर येत आहेत. म्हणजे जे आणि जे मला यायला हवे होते बरोबर तर ते माझे चुकलेत प्रश्न. ओके, आणि म्हणजे मला असं जास्त वाटलं होतं की माझ्या बरोबर यायला पाहिजे जितके, कारण जितका आपण जितक्या गोष्टी आपण एक्सपेक्ट करून जात असतो परीक्षेला तर तितक्या गोष्टी आपल्या होत नाहीत, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि पेपर जो असतो हा पेपर अनपेक्षित असतो. एकतर या पेपरच्या वेळेस इतका सगळा गोंधळ आपल्या सगळ्यांच्या समोर होता आणि आपण त्या पेपरसाठी जे आहे तर आपण त्या पेपरसाठी रेडी नव्हतो आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये सुद्धा पेपर झाला. सो पेपर जो आहे हा पेपर कठीण होता. अजून मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की ज्या काही वेगवेगळ्या आन्सर कीज तुम्ही बघत आहात तर त्या आन्सर कीच्या बेसवरती तुमचे मार्क्स ठरवू नका लगेच. ओके, सो जिथली पण कुठली तुम्ही आन्सर की बघत आहात, कारण मी आत्ता आल्यानंतर ज्या काही एक दोन आन्सर की बघितल्या, म्हणजे ज्या ज्यांनी की डायरेक्ट उत्तरं टिक करून वगैरे दिलेली आहेत, इतक्या मोठ्या मोठ्या नावाजलेल्या क्लासेसच्या मी आन्सर की बघितलेल्या आहेत आणि त्याच्यात सुद्धा त्यांनी चुकीची उत्तरं दिलेली आहेत, चुकीची उत्तरं दिलेली आहेत. आणि जे अर्थसंकल्पावरचे तर प्रश्न आहेत आणि ते इथिओपियाचा वगैरे प्रश्न असेल, त्याच्यानंतर स्टार्टअपवाला प्रश्न असेल जो की यूट्यूबवर सॉरी जो की गुगलवर त्याचं उत्तर चोवीस टक्के दाखवत आहे, काही लोकांनी त्याचं उत्तर एकोणीस टक्के सांगितलेलं आहे, पण तो चोवीस जर असेल तर प्रश्न हॅश होऊन जाईल किंवा मग चोवीसच्या जवळ असेल तर आयोग मग तेवीस उत्तर आपल्याला देऊ शकतं, बरोबर. त्याच्यानंतर भूगोलाचा प्रश्न आहे, भूगोलाच्या प्रश्नामध्ये सुद्धा तसंच आहे. त्यानंतर तो जो मेळा कुठला आहे निळवाल्यांचा जो प्रश्न आहे तो वाला एक प्रश्न जो आहे तो तो त्याचं उत्तर काही जणांनी वेगळं सांगितलेलं आहे. सायन्सच्या एका प्रश्न एक दोन प्रश्नांची उत्तरं काही जण वेगळी सांगत आहेत. सो त्याच्यामुळे ह्या याच्यामध्ये तुमचे जे काही मार्क येत असतील त्यापेक्षा दोन तीन चार मार्क कमीच पकडा. ओके, हे तुम्ही आधीच जे आहे हे आधीच तुम्ही लक्षात ठेवा. येस, बरोबर आहे. तर त्यांनीच जे आहे तर त्यांनीच खूप रॉंग आन्सर दिलेले आहेत आणि इतकी घाई मला असं वाटतं की आन्सर की देण्याची जे लोक करत आहेत व्ह्यूजसाठी करत असणार आहेत ऑब्व्हियसली, पण चुकीच्या आन्सरमुळे काय होतं की चुकीच्या आन्सरमुळे मुलांचं ते चुकलेलं आन्सर जर बरोबर आलेलं असेल तर त्यांना त्यांचे मार्क जे आहे ते चढे मार्क वाटतात आणि मग आयोगाच्या आन्सर कीने त्यांचे मार्क जे आहे ते त्यांचे मार्क नंतर कमी होतात. सो त्याच्यामुळे मला वाटतं की जे शुअर शॉट तुमचे जे बरोबर आहेत तर तितकेच मार्क कन्सिडर करा जर तुम्हाला पेपर खूप चेक करायची घाई असेल तर. नाहीतर माझं म्हणणं असं आहे की आयोगाच्या आन्सर की शिवाय तुम्ही कुणाचीही आन्सर की चेक करू नका. मी पण आन्सर की देणार आहे, पण मी जेवढे मला ॲक्युरेट आन्सर माहिती आहेत जे मी गुगलवरून वगैरे शोधून किंवा आपल्या ह्याच्यामधून घेतलेले आहेत, पुस्तकांमधून जे प्रश्न उत्तर आपण जे पीवायक्यू मधून आपण सॉल्व्ह करतो, पीवायक्यूच्या बेसवर जसं सेम टू सेम आयोगाने प्रश्न टाकलेले आहेत, सो त्याच्या बेसवर जर आपण म्हणालो तर एक सहा सात प्रश्नांची उत्तरं नाही सांगता येत आहेत अजून सुद्धा, पण बाकी सगळ्या प्रश्नांची उत्तरं कन्फर्म आहेत. सो त्यामुळे ते जर सहा सात प्रश्न तुमचे चुकीचे आलेले असतील, म्हणजे आत्ता तुम्हाला बरोबर वाटत असतील दुसऱ्याच्या कोणाच्याही आन्सर कीनुसार, तर ॲटलिस्ट तुम्ही आयोगाच्या आन्सर की आल्याशिवाय तुमचे मार्क प्रिडिक्ट करू नका. ओके, आणि दुसरी गोष्ट म्हणजे कट ऑफ जो आहे हा कट ऑफ अजिबात साठच्या वरती जाणार नाही. मी तुम्हाला सांगते, शंभर टक्के सांगते, साठच्या वरती कट ऑफ जाणार नाही. कारण मागच्या वर्षीचा पेपर जी एस अतिशय सोपा, वन लाईनर भरपूर सारे प्रश्न आणि गणिताचे प्रश्न असे होते की गणिताचे प्रश्न सिम्पल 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 जे आहेत हे तुम्हाला तुमच्या याच्यावरून सॉल्व्ह होत होते. म्हणजे कशावरून की तुम्ही फॉर्म्युला टाका आणि तुम्हाला ते मॅथ्सचे प्रश्न जे आहेत तर ते तुम्हाला सॉल्व्ह होत होते. ओके, पण इथे असं नाही आहे. इथे जीएसच इतका लेंदी आहे, करंट अफेअर्समध्ये जोड्या लावायला इतकं तुम्हाला कन्फ्युजिंग होतं आहे की कुणाची जोडी कुणाला लावायची हे सुद्धा म्हणजे आपल्याला माहिती असेल तरी सुद्धा आपण उत्तर चुकवत आहोत इतक्या घाईमध्ये अशा पॅनिक सिच्युएशनमुळे. आणि त्यामुळे कट ऑफ शंभर टक्के एक सहा ते सात मार्क मी म्हणेन की सहा ते सात मार्क जो आहे हा कट ऑफ खाली येणार आहे, शंभर टक्के खाली येणार आहे. आणि मी सुद्धा पेपर दिलेला होता. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही पोस्ट होल्डर म्हणजे मी पोस्ट होल्डर आहे, तुम्हाला माहिती आहे की मी एस टी आय आहे, मी पोस्ट होल्डर आहे, पण सब रजिस्ट्रारच्या जागा येणार म्हणून मी हा पेपर दिलेला होता. पण इतकं सगळं असून सुद्धा प्रेशर हे प्रत्येकाला असतं. प्रत्येक व्यक्ती जो आहे हा प्रत्येक व्यक्ती परीक्षा हॉलमध्ये गेल्यानंतर तो पॅनिक होतच असतो. आणि त्यामुळे इथे बसून बोलणं आणि तिथे जाऊन पेपर सॉल्व्ह करणं याच्यामध्ये खूप जास्त फरक असतो. आपण जेव्हा तो पेपर ॲक्च्युअल सॉल्व्ह करतो तेव्हा असे दोन पर्याय शंभर टक्के असतात जे तुम्हाला सारखे सांगतात की मी आन्सर आहे, मी आन्सर आहे, मी आन्सर आहे, मी आन्सर आहे. सो त्यामुळे आपण काय करतो, याच्यामध्ये आपल्याला येणारा सुद्धा आपण चुकवून टाकतो, बरोबर आहे. आपला जो फर्स्ट इंट्युशन आपलं जे असतं त्याला आपण कधीच आता इथे आपण कितीही म्हणू की हे असं करायला पाहिजे होतं, ते तसं करायला पाहिजे होतं, इथे सिली मिस्टेक झाली, तिथे सिली सिली मिस्टेक झाली, पण नाही नाही पेपरमध्ये गेल्यावर सगळ्यांच्याच मिस्टेक शंभर टक्के होत असतात. सो त्याच्यामुळे माझं म्हणणं आहे की आयोगाचे आन्सर की येईपर्यंत आपण थांबूया आपल्या फायनल स्कोअरसाठी. विद्यार्थ्यांचे मार्क आपल्याला जसे कळतील सो त्याच्यावरून आपण एक अंदाज घेऊ शकतो की किती मार्क जे आहेत हे किती मार्क आपल्याला मुख्य परीक्षेसाठी असायला पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझं म्हणणं असं आहे की जरी तुम्ही मुख्य परीक्षेला गेलात नाही तरी सुद्धा यावेळेस मुख्यचाच अभ्यास करायचा आहे. तुमची ग्रुप म्हणजे जर दोन हजार सव्वीसची प्रिलियम जर तुम्हाला क्रॅक करायची असेल तर. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे मी कायम सांगते मुलांना की म्हणजे जसं मी आता सांगते तुम्हाला की जे काही प्रश्न जे आहेत, हां राज्यसेवा आणि ग्रुप सीचं बद्दल, ओके, राज्यसेवाचा जो पेपर झालेला होता दोन हजार पंचवीसचा तो या पेपरच्या तुलनेत अतिसोपा होता, अतिसोपा होता, कारण त्याच्यामध्ये वन लाईनर प्रश्न भरपूर सारे आलेले होते आणि आयोगाचे लॉजिक आणि अप्रोचच्या बेसवर बरेच सारे प्रश्न आरामात सुटत होते. पन्नास तरी त्याच्यामध्ये असेच पी वाय क्यू आहेत जे की सगळ्यांचे तोंडपाठ आहेत, असे सगळे पी वाय क्यू राज्यसेवा प्रिलियम्स दोन हजार पंचवीसला आलेले होते. सो राज्यसेवा प्रिलियम्स दोन हजार पंचवीस आणि combine चा जर विचार केला तर combine चा पेपर शंभर टक्के त्याच्यापेक्षा डिफिकल्टच आहे. त्यानंतर ग्रुप सी प्रिलियम्सचा पेपर जो झालेला होता गेल्या वर्षीचा, तो पेपर आणि हा पेपर शंभर टक्के हाच पेपर कठीण आहे मी धरेन. ओके, सो त्याच्यामुळे हा जो पेपर आहे हा पेपर कठीणच होता. ओके, आणि दुसरी गोष्ट म्हणजे जसं आपण म्हणालो की आन्सर की बरेच लोक चुकीचे आन्सर देत आहेत, सो त्याच्यामुळे आता तुम्हाला असं वाटेल की मला पासष्ट आले, मला साठ आले, मला पंचावन्न आले, मला साठ आले, जे काही तुमचे मार्क येत असतील. सो दोन दिवस आपण थांबूया आणि आयोगाची आन्सर की आली, आयोगाच्या आन्सर कीलाच ऑथेंटिक सोर्स मानू आपण. आणि मग आयोगाचं तुम्हाला माहिती आहे की आयोगाने एकदा पेपर म्हणजे आन्सर की टाकली की मग आयोगाला कोणी चॅलेंज नाही करू शकत, कारण आपल्याला माहिती आहे की आयोग सहसा उत्तरं बदलत नाही. सो त्याच्यामुळे आणि जरी बदलली तरी ती ऑथेंटिक सोर्समधून असतील किंवा त्यांच्या रेफरन्सनुसार असतील, जी की बदलणं अपेक्षित असेल आणि ती बदलणारीच असतील आणि मग ती बदलतील. ओके, जसं की आता निगेटिव्ह जो लोकसंख्येवाला प्रश्न होता, ऋणात्मक दर कोणाचा आहे, तर मुंबई शहर आहे, रत्नागिरी आहे आणि कुठला आहे, सिंधुदुर्ग आहे. कारण ती जी लोकं आहेत ती सगळी लोकं इकडे मुंबई उपनगर असेल, ठाणे असेल, या ठिकाणी ती स्थलांतरित होत आहेत, म्हणून तर तिथं ऋणात्मक जो लोकसंख्येचा दर आहे तर तो आहे. ओके, मग ह्याच प्रश्नाचं उत्तर जर आयोगाने चुकीचं दिलं तर आपण सांगूच शकतो शंभर टक्के की हा प्रश्न बदलणारच आहे. पण आता मला वाटतं की जे कोणी अर्थसंकल्पाच्या प्रश्नांवरती किंवा अशा वेगवेगळ्या प्रश्नांवरती ज्यांचे काही ऑथेंटिक सोर्स आतापर्यंत आपल्याला सापडलेले नाहीत, अशा प्रश्नांची उत्तरं तुम्ही तुमचे कन्सिडर करा की चुकीचे आहेत, मी असं म्हणेन. किंवा आता जर तुम्हाला वाटत असतील की मला पंचावन्न मार्क आलेले आहेत तर तुम्ही विचार करा की मला पन्नास पर्यंत मार्क येतील किंवा मला बावन्न त्रेपन्न मार्क येतील. ओके, सो त्याच्यामुळे आयोगाच्या आन्सर कीवरती आपण थोडंसं डिपेंड राहू. त्याच्यानंतर फायनली पेपर झालेला आहे. आता आहे ग्रुप सी ची प्रिलियम्स. या पेपरवरून तुम्हाला एक गोष्ट कळाली असेल की आयोगाचे जे पीवायक्यू आहेत हे आयोगाचे पीवायक्यू करणं किती जास्त गरजेचं आहे. आणि या पेपरमध्ये आयोगाने पीवायक्यूचे प्रश्न न करता सगळ्या ऑप्शनचे प्रश्न केलेले आहेत. जर तुम्ही पे अनालिसिस जर बघत असाल किंवा पीवायक्यू अनालिसिस जर तुम्ही स्वतः करत असाल किंवा आपलं पीवायक्यू अनालिसिस तुम्ही केलेलं असेल तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी चांगल्या समजतील की आयोगाने जेवढे काही ऑप्शन्स आहेत या ऑप्शनचेच सगळे जे आहे ते प्रश्न बनवलेले आहेत. जसं की ॲग्नाथा, ॲग्नाथा असेल आणि ग्नॅथोस्टोमॅटा आहे, तर हे आपलं सगळं पाठच आहे, पेट्रोमायझॉन आहे त्याचा माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना. त्याच्यानंतर तो डेंड्रिकायटिस जो आहे तर तो आहे, तर तो मोलुस्कावाला डेंड्रिकायटिस असेल. त्याच्यानंतर एक्सरेज असतील तर एक्सरेजवाला प्रश्न अतिशय सोपा, अल्फा कणांचा प्रश्न अतिशय सोपा. हे असे सहा सात आठ प्रश्न जे आहेत हे अतिशय सोपे आहेत, जे की आपले अजिबात चुकता कामा नयेत. त्याच्यानंतर पॉलिटी जरी कठीण वाटत असला, एक तासाच्या ह्याच्यात आपल्याला टाइम पुरत नाही, पण जर आपण पॉलिटीचे पीवायक्यू पॉलिटीचे पीवायक्यू सतत जर आपण सॉल्व्ह करत असू तर हा पेपर जो आहे हा पेपर आपल्याला काय आरामात पन्नास साठ पर्यंत घेऊन जाऊ शकतो. साठ पर्यंत तर आपल्याला तो घेऊन गेला पाहिजे. ओके, कट ऑफ जो आहे हा कट ऑफ माझ्या मते बावन्न त्रेपन्न चोपन्न म्हणजे बावन्न ते चोपन्न जे आहे तर हा कट ऑफ असू शकतो. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कट ऑफसाठी सुद्धा यावर्षी ओपन जनरलच्या जागा नाहीत. ओके, सो जर एस आरच्या जागा ॲड झाल्या नाहीत तर ओपन जनरलच्या जागा अजिबातच नाही आहेत. सो त्यामुळे आता आपण ओपन जनरलचा कट ऑफ सांगूच शकत नाही, बरोबर आहे ना? कारण हा पेपर जो आहे म्हणजे या या वर्षीची ॲडव्हर्टाईज जी आहे, जाहिरात जी आहे, या जाहिरातीमध्येच आयोगाने असं केलेलं आहे की आपल्याला या जाहिरातीमध्ये ओपनच्या जागा नाही आहेत. ओके, सो ओपनच्या जागा नाही आहेत म्हटल्यावरती आपण कट ऑफ कोणाचा सांगणार, तर तो बावन्न ते चोपन्न पर्यंत कट ऑफ मला असा वाटतो की असायला पाहिजे, पण मग तो कोणाचा असेल, मग तो ओबीसी जनरलचा असू शकतो, मे बी ओबीसी जनरल मी सांगेन, किंवा मग ओपनच्या जर एक दोन जागा असतील तर त्याला तर तितका लागणार नाही, त्याला तर तो साठच लागेल. कळतंय तुम्हाला? कारण ओपनच्या जागा नाहीत त्यामुळे. पण जर एस आरच्या जागा जर आल्या तर एस आरच्या जागा जर आल्या तर एस आरच्या जागा मग ओपनला किती येतील, त्या एस आरच्या जागा जेवढ्या ओपनला येतील त्याच्या पट तो जो कट ऑफ आहे तर तो कट ऑफ असेल. मग तर मग माझं म्हणणं असे असं असेल की अठ्ठावन्न एकोणसाठच्या खाली तो कट ऑफ येणार नाही. कळतंय तुम्हाला? म्हणजे मी काय सांगते हे तुम्हाला कळालं का? मला फक्त एवढंच सांगा की जे मी सांगते ते तुम्हाला कळालंय. कारण जो आपण कट ऑफचा विचार करतो, नॉर्मली जो आपण कट ऑफचा विचार करतो हा आपण ओपन जनरलच्या याच्याने कट ऑफचा विचार करतो, बरोबर? पण यावेळेस ओपनच्या जागा आहेत का? नाही आहेत. ओपनच्या जागा जर एस आरच्या जागा चौऱ्याऐंशी येणार असतील, या ॲडव्हर्टाईजमध्ये ॲड होणार असतील, तर त्याच्यातला चौऱ्याऐंशी जागांपैकी किती जागा ओपनला येतील, चौऱ्याऐंशी जागांपैकी किती जागा ओपनला येतील याच्यावरती हा कट ऑफ असेल, बरोबर? म्हणजे टोटल इकडच्या जागा आता काही ते सगळ्या ओपनमध्ये नाही, कारण ओपनच्या जागाच नाहीये तिथे. I hope की तुम्हाला कळालं असेल मी काय म्हणते ते. हा, कारण ओपनच्या जर एस आर पीच्या चौऱ्याऐंशी जागांपैकी जर दहाच जागा आल्या ओपनला तर मग दहा गुणिले सोळा, मग एकशे साठच जर मुलं जाणार असतील तर बासष्ट सुद्धा कट ऑफ लागू शकतो एस आर साठी. मग ठीक आहे, एस आर साठी म्हणजे एस आरच्या जागा आल्या तर त्याच्यानंतरच बोलतीये मी, ठीक आहे. हा, ग्रुप सी साठी तुम्हाला काय करायचं असेल तर मी म्हणेन जितकं जास्त पीवायक्यू analysis करता येईल आणि तुम्हाला जितके जास्त पेपर सॉल्व्ह करता येतील आयोगाचे तेवढे पेपर सॉल्व्ह करा. आयोगाच्या पेपर सारखा तुमचा गुरुच नाही कोणी जगामध्ये. तुम्हाला आयोगाच्या पेपर सारखं कोणी शिकवूच शकत नाही, कळालं?
सो त्याच्यामुळे आयोगाचे जितके जास्त तुम्हाला प्रश्न वाचता येतील, आयोगाचे जितके जास्त तुम्हाला हे करता येतील, म्हणजे प्रश्न वाचता येतील, प्रश्न सोडवता येतील, पेपर सोडवता येतील, तितके तुम्ही पेपर सोडवा, ज्यामुळे तुम्हाला ग्रुप सीच्या पेपरला फायदा होईल. ठीक आहे, सो थांबूया आपण इथे. आपण कट ऑफ जे जो काही बोलत आहोत तर तो आपण सोप्या प्रश्नांच्या आधारावरती बोलत आहोत. ठीक आहे, तर ते पण मी एक क्लिअर करते की जो आपण कट ऑफ बोलत आहोत तर तो कशाच्या आधारावर बोलतोय, सोपे प्रश्न जे आहेत त्याच्या आधारावर बोलत आहोत. कारण जेवढे काही प्रश्न बरोबर यायला पाहिजे सो त्याच्या आधारावर मी बोलत आहे. ठीक आहे, थांबूया आपण इथे.